खूप दिवसांनी आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज एक पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकार बंधूंचे मनपूर्वक स्वागत. परवा दहा तारखेला दहा एप्रिलला सन्माननीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सन्माननीय श्री नारायणरावजी राणेसाहेब यांचा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे आपण उपक्रम राबवत आहोत त्या संदर्भात माहिती देण्याकरता आपली ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये एक क्रीडा महाकुंभ इथे आपण साजरा करणार आहोत. म्हणजे अगदी चिपळूणपासून ते बांद्यापर्यंत, सावंतवाडी मतदारसंघापर्यंत सर्व मतदारसंघात विविध क्रीडा प्रकारांच्या आपण स्पर्धा ह्या आयोजित केलेल्या आहेत. बैलगाडा स्पर्धा असू दे रत्नागिरीत किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध खेळाच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने आपल्या या कुडाळ तालुक्यामध्ये जी दोन मंडलं येतात, कुडाळ मंडल आणि ओरोस मंडल, या दोन्ही मंडलांच्या वतीने आपण कॅरम आणि चेस, बुद्धिबळ अशा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर दहा तारखेला सकाळपासून आमचे जे भारतीय जनता पार्टीचे सगळे बूथ आहेत या कुडाळ तालुक्यामधल्या सगळ्या बूथवरती सन्माननीय राणे साहेबांचा जो वाढदिवस आहे हा विविध सामाजिक उपक्रम करून आम्ही साजरा करणार आहोत. काही ठिकाणी शाळेतल्या मुलांना शालेय साहित्याचं वाटप होईल, काही जिकडे शासकीय रुग्णालय किंवा अन्य आहेत त्या ठिकाणी आम्ही रुग्णांना फळ वाटप करू, काही गरजूंना काही अन्य मदतीचं वाटप हे ठरलेलं आहे ते ते देखील त्या त्या ठिकाणी होणार आहे. आणि यात सगळ्यात विशेष जो आपला क्रीडा स्पर्धा आहे त्या म्हणजे राज्यस्तरीय खुली रॅपिड बुद्धिबळ स्पर्धा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच होत असलेली सुपर सिक्स चॅलेंजर कॅरम स्पर्धा अशा दोन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय श्री नितेशजी राणे साहेब, कुडाळ मालवणचे आमचे महायुतीचे आमदार सन्माननीय श्री निलेशजी राणे साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री प्रभाकर सावंत साहेब, त्याचबरोबर ज्या या क्रीडा कुंभाची ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहे ते आमचे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी आणि डॉक्टर मिलिंद कुलकर्णी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे विविध स्पर्धांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. ही जी बुद्धिबळ स्पर्धा आहे, बुद्धिबळ स्पर्धा ही फार विशेष आहे, कारण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात अशा प्रकारची बुद्धिबळ स्पर्धा ही इतिहासात पहिल्यांदाच होते आहे आणि त्यामुळे संपूर्ण राज्याचंच नव्हे तर या बुद्धिबळाशी संलग्न असलेल्या सर्व ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी बुद्धिबळ खेळले जातात त्या सगळ्यांचं या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्या ही राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये कालपर्यंत आम्ही सहा तारखेपर्यंत तिची नोंदणीची शेवटची तारीख होती आणि कालपर्यंत साधारण त्याच्याकडे त्यामध्ये एकूण तीनशे स्पर्धक सहभागी झालेले आहेत.
आणि प्रथम पा-, जे पाच विजेते आहेत त्यांना रोख स्वरूपाची बक्षिसं तसंच आकर्षक, आकर्षक चषक आहेत. तसंच पहिल्या पन्नास स्पर्धकांना सुद्धा आम्ही वेगवेगळ्या प्रकारची रोख ही बक्षिसं देणार आहोत आणि त्याला चषक देण्यात येणार आहेत, मेडल्स देण्यात येणार आहेत. या स्पर्धेमध्ये जे सहभागी होणारे जे सर्व खेळाडू आहेत या प्रत्येक खेळाडूला टी शर्ट असून दे किंवा प्रमाणपत्र या सर्व गोष्टी तर दिल्याच जाणार. पण आम्ही जेव्हा या बुद्धिबळ संघटनेच्या अनेक तिथे कार्यरत असलेल्या लोकांशी च-, संपर्क साधला किंवा त्यांनी चर्चा केली तेव्हा त्यांना आम्हाला असं कळलं की अन्य ठिकाणी जिथे बुद्धिबळ स्पर्धा आयोजित केल्या जातात त्या ठिकाणी स्पर्धकांना आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी या पुरवल्या जात नाहीत. ते बुद्धिबळ स्पर्धक स्वखर्चाने जातात, त्यांची निवास किंवा अन्य व्यवस्था देखील नसते आणि फार त्यांना, अ, साधारणशा ज्या गोष्टी आपण म्हणजे मुबलक ज्या, ज्या दिल्या पाहिजेत त्या देखील त्यांना पुरवल्या जात नाहीत. परंतु भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही मुद्दा म्हणून अशा प्रकारे आमचे, अ, मंडल अध्यक्ष, अ, संजय वेंगुर्लेकर, रुपेश कांदळे, त्याचबरोबर आमचे सुनील बांदेकर किंवा हे सर्व आमचे जयेश चिंचळकर आणि आमचे सगळे या सर्वांनी अत्यंत सूक्ष्मरित्या याचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे ही स्पर्धा झाल्यानंतर कदाचित या स्पर्धेचा दर्जा अन्य ठिकाणी जेव्हा जेव्हा ही स्पर्धा घेतली जाईल तेव्हा या स्पर्धेचा दर्जा हा वाढलेलाच असेल. लोकांची स्पर्धकांची जी मागणी असेल पुढच्या स्पर्धेकरता ती देखील एक चांगल्या प्रकारची मागणी असेल आणि ती त्या त्या स्प-, आयोजकांना पुरवावी लागेल. अशा प्रकारचं नियोजन हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेलं आहे. आता यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे आपल्याकडे, अ, जे विविध, अ, अ, मानांकन प्राप्त हे असतात, खेळाडू असतात, हे देखील या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये, अ, आंतरराष्ट्रीय म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे जे त्यांचे ग्रँड मास्टर किंवा ह्याच्यात त्या स्पर्धेत उतरलेले जे मानांकन प्राप्त खेळाडू असतात, यामध्ये गोव्याचा मंदार लाड, त्याचं जे, अ, गुणांकन असतं ते, अ, दोन हजार एकशे एकोण प-, पन्नास नंबरचा आहे, तो अठरा वर्षाचा तरुण आहे. त्यात खालोखाल साताऱ्यामधले पन्नास वर्षाचे उमेश कुलकर्णी, कोल्हापूरमधून संतोष कांबळे, रत्नागिरीमधून सौरीश कशाळे, कशेळकर आणि सिंधुदुर्गमधून अनिरुद्ध तारी सावंतवाडी असे उच्च मानांकन प्राप्त खेळाडू या जिल्ह्यात पहिल्यांदाच या खासदार चषक स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरता येणार आहेत. आणि या स्पर्धेत पन्नास पेक्षा जास्ती आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त खेळाडू हे स-, स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि या स्पर्धेचं प्रक्षेपण हे ऑनलाईन हे सगळं आंतरराष्ट्रीय स्तरावरती बघितलं जातं, कारण या प्रत्येक या या स्पर्धा असतात या स्पर्धेचं जे, अ, प्रेक्षक वर्ग असतो किंवा खेळाडू असतात याचं एक वैशिष्ट्य असतं की जेव्हा जेव्हा अशा प्रकारच्या, अ, त्याला मान्यताप्राप्त स-, संघटनेच्या वतीने किंवा त्या चेसच्या स्प-, संघटनेच्या वतीने जेव्हा स्पर्धा घेतल्या जातात तेव्हा त्याचं सगळं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला करायला लागतं. आणि त्या प्रत्येक हालचालीवरती प्रत्येक त्यांच्या, अ, काय म्हणतो आपण डाव असतो किंवा त्यांची जी मूव असते त्या मूववरती सगळ्यांचं लक्ष असतं. आणि हे खेळणारे जरी संख्या कमी असली तरी पाहणारे काही शेकडो किंवा हजारांच्या वरती लोकही पाहत असतात सगळीकडे. या त्याचं वैशिष्ट्य आम्हाला देखील माहीत नव्हतं. या जेव्हा, अ, विविध लोकांनी आम्हाला त्याच्यातल्या माहितगारांनी सांगितलं तेव्हा आम्हाला कळलं की हे असतं. आणि त्यामुळे आम्ही मुद्दा म्हणून याचं लाईव्ह प्रक्षेपण देखील ठेवलेलं आहे. युट्यूब असेल किंवा फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून अनेक लोक केवळ भारतातच नव्हते, भारताच्या बाहेर देखील ही स्पर्धा पाहण्याकरता बघणार आहेत. या स्पर्धेत सर्वात वयस्कर जे खेळाडू आहेत ते आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बळीराम आडेलकर यांचं वय शहात्तर आहे आणि सर्वात तरुण जो लहान खेळाडू आहे त्याचं वय पाच वर्षाचा आहे, तो सुप्रसाद प्रभुदेसाई हे देखील या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. या स्पर्धेचं परीक्षण गोव्यातील जे आंतरराष्ट्रीय पंच संजय कवळेकर आणि त्यांची पूर्ण टीम आहे, ही टीम ती करणार आहे. एकूण नऊ फेऱ्यांमध्ये ही स्विस लीग पद्धतीने खेळवली जाणार स्पर्धा आहे आणि प्रत्येक फेरीनंतर त्या त्या फेरीचा रिझल्ट हा आंतरराष्ट्रीय वेबसाईट चेस रिझल्ट ही जी त्यांची अधिकृत त्यांची वेबसाईट आहे त्याच्यावरती हा प्रसारित केला जाणार आहे. त्यामुळे आम्ही देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व लोकांना आवाहन करतो या निमित्ताने की ज्यांना ज्यांना चेसबद्दल आवड आहे किंवा भविष्यात चेसमध्ये करिअर करायचं आहे त्यांच्याकरता ही एक सुवर्ण संधी आहे. आपण लाईव्ह बाहेरच्या लोकांना जसं ते ऑनलाईन पद्धतीने बघणार आहेत तसं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे खेळाडू आहेत, उदयोन्मुख खेळाडू आहेत, नव खेळाडू आहेत, यांनी तिथे येऊन जर काय ते सामने त्यांना बघितले तर त्यांना देखील त्यांचा अनुभवात एक चांगला त्याला एक चांगला अनुभव मिळू शकतो. याबरोबर आपल्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट जी जिल्हा कॅरम असोसिएशन आहे यांच्या मान्यतेने आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिली सुपर सिक्स चॅलेंजर कॅरम स्पर्धा ती आयोजित केलेली आहे. आता या दोन्हीच म्हणजे चेस असेल आणि कॅरम असेल या दोन्ही स्पर्धांचं ठिकाण हे श्री वासुदेवानंद ट्रेड सेंटर उद्यमनगर कुडाळ या ठिकाणी राहणार आहे. आणि या स्पर्धेत देखील जी मी कॅरम स्पर्धा सांगितली ही पण दरवेळेला आठ बोर्डचा एक गेम असतो, परंतु यावेळी आपण ही सहा बोर्डचा एक गेम म्हणजे सुपर सिक्स म्हणतोय, सहा बोर्डचा एक गेम होणार आहे. यामध्ये तुमचं कौशल्य हे तुम्हाला दाखवायला अधिक चान्स असतो. आठ बोर्डमध्ये जसं असतो त्याच्यापेक्षा जास्ती तुम्ही याच्यात स्किल तुमचं या स्पर्धेत समजतं. आणि साधारण जो दीड तासात एक बोर्ड होतो म्हणजे एक तुमची गेम होतो, तर इथे तुम्हाला एक तासात तो बोर्ड पूर्ण करायचा आहे. आणि ह्याला सुद्धा महाराष्ट्र कॅरम असोसिएशननी या सुपर सिक्स पद्धतीला देखील मान्यता दिलेली आहे. आणि अशा प्रकारची स्पर्धा सुद्धा सुपर सिक्सची आपल्या जिल्ह्यात पहिल्यांदाच होते. या अगोदर कधी सुपर सिक्स ची पद्धत म्हणजे लीगची पद्धती झालेली नव्हती. आणि म्हणून दहा एप्रिलला सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या कालावधीमध्ये या सर्व स्पर्धा होतील. त्याचबरोबर प्रत्येक बूथवरती जसा आम्ही सण साजरा करतो एखादा, तसा आमच्या नेत्यांचा वाढदिवस हा आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी हा एक सणासारखा दिवस आहे. कारण नुकतंच भारतीय जनता पार्टीने चार एप्रिलला आपलं संघटन पर्व पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये दीड कोटी सभासद संख्यांचं आमचं जे उद्दिष्ट होतं ते आम्ही पूर्ण केलं. आणि काल जो सहा तारखेला आमचा स्थापना दिवस झाला तेव्हा सन्माननीय देवेंद्रजी असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष चव्हाण साहेब यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं विशेष कौतुक केलं, कारण त्यांना दिलेलं उद्दिष्ट आम्ही उद्दिष्टाच्या खूप जवळ पोहोचलो, त्याबद्दल आमचं विशेष कौतुक केलेलं होतं. आणि त्यानंतर लागोलाग आता दहा तारखेला आमचे सर्वोच्च नेते जिल्ह्याचे आमच्या भारतीय जनता पार्टीचे सन्मान राणे साहेबांचा वाढदिवस आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे हा एका सणासारखा साजरा करतील.
माझी सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या क्रिकेट आपलं कॅरम आणि चेसच्या प्रे प्रेमी सर्व स्पर्धक असतील किंवा खेळाडू असतील, सर्वांना विनंती आहे की आपण देखील मोठ्या प्रमाणात ही स्पर्धा पाहण्याकरता कुडाळमध्ये या विहित वेळेत यावे. धन्यवाद.
उद्घाटन किती वाजता?
सकाळी आठ वाजता. तुम्ही काय असेल सांगायचं? काय राहून गेलं असेल?